नमस्कार मित्रांनो, कधीच संपणार नाही पैसा, कागदावर फक्त हे तीन नंबर लिहून पाकिटात ठेवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पैशाला आकर्षित करणारे तीन नंबर तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवाल तर कधीच पैशांची कमतरता भासणार नाही, पैसा तुमच्याकडे येतच राहील असा दावा उपाय सांगणाऱ्या ज्योतिषतज्ञाने केला आहे. महिना सुरू झाला की बरेच लोक गेल्या महिन्याच्या पगाराची प्रतीक्षा करत असतात. बऱ्याच लोकांचे पगार महिन्याच्या पहिल्या दहा तारखेपर्यंत होतात. त्यानंतर मात्र मग वेगवेगळी बिलं भरण्यात पैसे जातात आणि पगाराचा पैसा कधी, कुठे, कसा खर्च होतो ते समजतच नाही. महिन्याच्या शेवटी पाकिटात काहीच उरत नाही. खिशातले पैसे संपलेत असं वाटतं. पैशांची कमतरता वाटू लागते. पण एक असा उपाय ज्यामुळे तुमचा खिसा किंवा पाकिट कधीच रिकामं राहणार नाही. एका ज्योतिषतज्ञाने तीन नंबर सांगितले आहेत. हे तीन नंबर एका कागदावर लिहून फक्त पाकिटात ठेवायचे आहेत. तुमचे पैशांचे स्रोत वाढतील. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्याकडे पैसे येत राहतील. पैशांची कमतरता कधीच भासणार नाही. तुम्हाला करायचं काय आहे तर तर एक साधा पांढरा पेपर घ्यायचा आहे. त्यावर निळ्या रंगाच्या पेनने हे तीन नंबर लिहायचे आहेत. त्यानंतर हा पेपर आतल्या बाजूने फोल्ड करायचा आहे आणि पाकिटात किंवा बॅगेत अशा ठिकाणी ठेवायचा जिथे तुमचा हात लागणार नाही किंवा तो सतत काढण्याची गरजही पडणार नाही. आता हे नंबर कोणते आहेत हे जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला असेल तर हे नंबर आहेत पाचशे वीस, सातशे एक्केचाळीस आणि आठशे आठ. ज्यो ज्योतिषतज्ञ रोहिणी हामकर यांनी ही माहिती दिलेली आहे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.